आपल्या संस्थेचं नाव आर्य मदिरा मंडळ असं ठेवायचं.
वा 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 वा, शाबास. आर्य मदिरा मंडळ. अहो पण taliram, आर्य या शब्दाचा दुरुपयोग नाही का? अहो दारू सारख्या निंद गोष्टीशी असा प्राऊड शब्द जोडणं म्हणजे?
हीच हीच समजूत घालवण्याकरिता ही संस्था स्थापन करा. दारूच्या व्यसनाला सभ्य स्वरूप प्राप्त करून देणं हाच आमचा खटाटोप असणार.
अहो पण नुसत्या शब्दाची सलगी केल्यानं मद्यपानाला महत्व कसं प्राप्त होईल?
भगीरथ, तुम्ही अगदी अगदी अजाण आहात. दारूकडे जितका वाईटपणा काय यावा?
काय हवा?
भर सभेत रंगवलेलं थोबाड कोणी रंगवत नाही, विडीचा धूर सोडणाऱ्याला काही पातक नाही. हम्म पण दारूचा वास कोणाच्या तोंडाला आला की लोक नाक मुरडू लागतात. हे असं का? का? कारण नेटाने कोणी तसा प्रयत्नच केला नाही. समजा हे भाऊसाहेब, हे दादासाहेब, ही मोठाली मंडळी हा दारू पिऊन भर दिवसा मनमोकळ्या धिटाईनं सभा व्याख्यानातून वावरू लागली, सरकारी कचेरीतून फिरू लागली, म्हणजे सगळीकडे हा चिरस्ता पडेल. आणि चहाप्रमाणे चहाप्रमाणे दारूचं सुद्धा काही वाटेनासं होऊन जाईल, म्हणून आर्य मदिरा मंडळ हेच नाव ठेवायचं.
शाबास taliram, तू एक और मनुष्य आहेस.
बरोबर बरोबर बरोबर. पुढे चला, पुढे चला.
हा.